Nilesh Chavan विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आलेली आहे. बावधन पोलिसांकडून Nilesh Chavan विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. Nilesh Chavan तेवीस तारखेपासून फरार आहे. गुन्हा दाखल होताच Nilesh Chavan हा पसार झालाय. कसपटे कुटुंबियांना बंदूक दाखवून धमकावणाऱ्या Nilesh Chavan विरोधात बावधन पोलिसांनी आता लुकआउट नोटीस जारी केली आहे. Nilesh चव्हाणवर गुन्हा दाखल होताच तो फरार झालाय. बावधन पोलिसांमध्ये Nilesh Chavan विरोधात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. याआधी सुद्धा Nilesh चव्हाणच्या बायकोनं सुद्धा Nilesh Chavan विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि अशा प्रकारे आता Nilesh चव्हाणचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे. त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली आहे. बघूयात या संदर्भातला एक specialreport.
Nilesh चव्हाणच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली. गेल्या अनेक दिवसांपासून Nilesh Chavan फरार आहे. वैष्णवीच्या आई-वडिलांना धमकावल्याप्रकरणी Nilesh चव्हाणच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं बाळ Nilesh Chavan घेऊन गेला होता. त्यानंतर कसपटे कुटुंबीय निलेशकडे बाळ घेण्यासाठी गेलं होतं. दरम्यान यावेळी निलेशनं कसपटे कुटुंबाला धमकावलं होतं. Nilesh चव्हाणनं कसपटे कुटुंबाला पिस्तूल दाखवत धमकी दिली होती. या प्रकरणी Nilesh चव्हाणवर बावधन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र त्या दिवसापासून Nilesh Chavan फरार झालाय. पोलिसांच्या तीन पथकाकडून Nilesh चव्हाणचा शोध सुरू आहे. काल Nilesh चव्हाणचा भाऊ आणि वडिलांची पोलिसांकडून चौकशी करण्यात आली. तसंच Nilesh चव्हाणचा लॅपटॉप देखील पोलिसांनी जप्त केलाय. Nilesh चव्हाणनं धमकी दिल्यापासून कसपटे कुटुंबाला जीवाची भीती वाटतेय, कारण Nilesh Chavan हा विकृत आहे, तो काहीही करू शकतो हे संपूर्ण महाराष्ट्रासमोर आलंच आहे. त्यामुळे त्याला तात्काळ अटक करण्याची मागणी वैष्णवीच्या वडिलांनी केली आहे.
माझी अशी मागणी आहे, कारण तो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे आणि त्याच्याकडं, कारण माझ्या बाळाला ज्यावेळेस आम्ही घ्यायला गेलो त्यावेळेस त्याच्याकडे रिव्हॉल्वर होती. त्यांनी दमदाटी करून आम्हाला तिथून हाकलून दिलं. आम्हाला म्हणजे माझ्या भावांना हाकलून दिलं. त्यामुळं भविष्यात त्या त्याच्यापासून माझ्या जीविताला धोकाही होऊ शकतो. त्यामुळं माझी अशी मागणी आहे की त्या त्याच्यावरती कारवाई करून योग्य तो निर्णय घ्यावा.
Nilesh चव्हाणचे हगवणे कुटुंबाशी जवळचे संबंध आहे आणि हगवणे कुटुंबासारखाच तो देखील क्रूर आहे. त्यानं देखील त्याच्या पत्नीचा छळ केलाय, तसंच तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ देखील त्यानं काढलेत. पोलिसांची तीन पथकं मागावर असून देखील Nilesh Chavan हा पोलिसांना का सापडत नाहीये? कोणत्या बिळात Nilesh Chavan जाऊन बसला असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.